नमस्कार मित्रांनो, पाचवं जे प्रकरण आहे त्यात नियमित रेखाकृतीत वर्तुळे अंतर्लिखित करणे, त्यातलं 19वं वाक्य मित्रांनो, समभुज त्रिकोणात तीन समान वर्तुळे अशा रीतीने अंतर्लिखित करा की प्रत्येक वर्तुळ त्रिकोणाच्या एका बाजूला आणि दुसऱ्या दोन वर्तुळांना स्पर्श करतील. प्रश्न बघा, 9 सेंटीमीटर बाजूच्या समभुज त्रिकोणात तीन समान वर्तुळे अशी काढा की प्रत्येक वर्तुळ त्रिकोणाच्या एका बाजूला व इतर दोन वर्तुळांना स्पर्श करतील, इतर दोन वर्तुळांना स्पर्श करतील. मग अशा वेळेस आपणाला समभुज त्रिकोण रचना करायची आहे. आपल्याला बाजू दिली 9 सेंटीमीटर, मग पट्टीच्या साहाय्याने 9 सेंटीमीटर बाजूचा समभुज त्रिकोण व्यवस्थित काढा. बघा, पट्टी घ्या, पट्टीच्या साहाय्याने 9 सेंटीमीटर त्रिज्येची बाजू काढा. बाजू काढल्यानंतर त्याचे बिंदू निश्चित करा. केले, या ठिकाणी बी नाव, या ठिकाणी सी नाव. कंपास घ्या, कंपासमध्ये BC एवढं अंतर घ्या 9 सेंटीमीटर आणि इकडे वरच्या बाजूला असा कंस करा बी बिंदूतून. त्यानंतर सी बिंदूतून तो कंस छेदा, छेदला. ह्या छेदन बिंदू या ठिकाणी याला ए नाव द्या आणि पट्टीने बाजू जोडून घ्या, AB जोडा. त्यानंतर AC जोडा, जोडली. त्यानंतर तुम्हाला बी आणि सी हे दोन कोन दुभागायचे आहे. कंपास घ्या, बी बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, विशिष्ट असं अंतर घ्या. घेतलं, तुमच्या मनाने तुम्ही घेऊ शकता. मी एवढं घेतलं बघा, इतकं. इथे एक कंस केला आणि इकडे एक कंस केला. मग कंपास उचलली, इथं कंपासच्या या छेदनबिंदूवरती कंपासचं टोक ठेवलं, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतलं आणि इकडे पुढे कंस केला. त्यानंतर इथे या छेदनबिंदूवर कंपासचं टोक ठेवलं, हा केलेला कंस छेदला. मला या ठिकाणी इथे छेदनबिंदू मिळाला. मग पट्टीच्या साहाय्याने मी तो छेदनबिंदू जोडणार आहे. तुम्ही सुद्धा लगेच जोडा, व्यवस्थित जोडा, घाई करू नका. जोडला, ओके. आता सी कोन बघा, कंपासचं टोक सी बिंदूवर ठेवा, तुमच्या मानाने असं अंतर घ्या, इथे कंस करा आणि इथे कंस केला. ओके. मग आता निम्म्यापेक्षा जास्त ह्या कंसावर ठेवून निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या, इकडे पुढे कंस करा, ह्या कंसावर कंपासचं टोक ठेवा, इथे तो कंस छेदून घ्या. छेदला. पट्टीच्या साहाय्याने सी बिंदूत हा छेदनबिंदू व्यवस्थित जोडा. जोडला. ज्या ठिकाणी हे छेदनबिंदू छेदतात त्या ठिकाणी ओ नाव द्या, दिलं. आता हा जो ए कोन आहे तो ए कोन ह्या ओ बिंदूत तंतोतंत जोडून घ्या. इथपर्यंत जोडलं, ओके. या ठिकाणी त्याला यम नाव द्या, दिलं यम नाव. या ठिकाणी या छेदनबिंदूला एल नाव द्या, इकडे या छेदनबिंदूला एन नाव द्या, या छेदनबिंदूला दिलं नाव. आता मित्रांनो तुम्हाला OBM बघा, OBM हा कोन बघायचा आहे. मग काय करा, कंपासचं टोक बी बिंदूवर ठेवा, विशिष्ट अंतरावरती असे कंस करा, OB आणि BM रेषेवरती केले कंस, ओके. मग ह्या कंसावरती कंपासचं टोक ठेवा, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या, बघा एवढं, इकडे पुढे असा कंस करा, केला. या खालच्या कंसावर कंपासचं टोक ठेवून केलेला कंस छेदून घ्या, छेदला, ओके. तुम्हाला या ठिकाणी हा छेदनबिंदू मिळाला आहे. पट्टीच्या सहाय्याने व्यवस्थित जोडून घ्या, तंतोतंत जोडा.
जोडला. ओके, आता तो जोडल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला पी बिंदू मिळतोय. कोणता बिंदू मिळतो? पी. पी बिंदू मिळाल्यानंतर तुम्हाला पी बिंदूवर कंपासचं, सॉरी, ओ बिंदूवर कंपासचं टोक ठेवायचं, पी एवढं अंतर घ्यायचं तंतोतंत आणि एक हलकंसं असं वर्तुळ अंतर्लिखित करायचं आहे. बघा, खूप डार्क नाही, हलकंसं केलं. मग हा जो पी बिंदू मिळाला आहे ना, याला P1 नाव द्या. या ठिकाणी ह्या बिंदूला बघा, ह्या बिंदूला P2 नाव द्या आणि ह्या बिंदूला या ठिकाणी इथे P3 नाव द्या. Okay, P1, P2, P3. Compass घ्या, घेतली. P1 या बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, त्यानंतर M एवढं अंतर घ्या, घेतलं आणि वर्तुळ अंतर्लिखित करा. केलं. ओके, कंपास उचला, P2वर ठेवा, तंतोतंत ठेवलं, व्यवस्थित ठेवा. हां, हे बघा, करा वर्तुळ अंतर्लिखित त्याच अंतराने, कंपासमधलं अंतर बदलू देऊ नका. केलं. आता P3 3वर ठेवा, ठेवलं, करा वर्तुळ अंतर्लिखित, तंतोतंत, घाई करू नका, व्यवस्थित. बघा, अशा प्रकारे आपण समभुज बाजूचा त्रिकोण केला. त्या त्रिकोणाचे बी आणि सी कोन दुभागले. ते दुभागल्यानंतर OBM हा कोन दुभागला, आपल्याला पी बिंदू मिळाला आणि एक वर्तुळ अंतर्लिखित केलं. त्यानंतर मग काय केलं की P1, P2, P3 हे बिंदू मिळाले आणि मग पी या बिंदूवर कंपासचं टोक ठेवून एम एवढं अंतर घेऊन हे वर्तुळ अंतर्लिखित केलं. अशा प्रकारे हे जे वर्तुळ आहे ते समभुज चौकोनाच्या एका बाजूला आणि इतर दोन वर्तुळांना ते वर्तुळ स्पर्श करतात. समजलं? धन्यवाद.